मुलींच्या आईवडिलांना मिळणार पैसे. एक किंवा दोन मुली आहेत तर मिळणार तब्बल 2 लाख रुपये ते 1,01,000 रुपये. ब्रेकिंग न्यूज, राज्य सरकारचा मोठा निर्णय. तर नमस्कार मित्रांनो, मी प्रदीप बघे स्वागत करतो तुमचं Special Update Live चॅनलवरती. सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे. व्हिडिओ संपूर्ण पाहायचा, स्टेप बाय स्टेप इन्फॉर्मेशन मी तुम्हाला माहिती सांगणार आहोत, तरच तुम्हाला समजणार आहे. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्यानंतर तुम्हाला पैसे कसे मिळतील, त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल काय नाही, सर्व काही या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या घरामध्ये जर मुली असतील तर त्यांच्यासाठी सर्वात महत्त्वाचे आता हा व्हिडिओ होणार आहे, कारण की मुलींसाठी सर्वात आनंददायी आणि सर्वात महत्त्वाचा हा व्हिडिओ ठरू शकतो. कारण की मुलींना आता तब्बल तुम्हाला माहिती आहे का, कुण्या मुलींना मिळणार पैसे, कुणाला मिळणार फायदा. 1 एप्रिल 2023 रोजी किंवा त्यानंतर जन्माला येणाऱ्या एक किंवा दोन मुलींना ही योजना लागू असेल. दुसऱ्या अपत्याच्या प्रसूतीदरम्यान एक मुलगी किंवा दोन्ही मुलींचा जन्म झाल्यास त्यानंतर योजनेचा फायदा मिळेल. मात्र त्यानंतर मुलीच्या आईवडिलांपैकी एकांना कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करणे आवश्यक आहे. जसं की पाहू शकता, 2023 नंतर 1 एप्रिलपासून ही योजना सुरू करण्यात आली आहे आणि हे जर तुम्हाला दोन मुली असतील तर त्या कुटुंब नियोजन एकाला करावं लागेल. आणि तुम्हाला माहिती आहे का, हे मी तुम्हाला शेवटपर्यंत सांगणार आहोत त्या आईवडिलांना कुटुंब नियोजन करावं लागेल का नाही करावं लागेल आणि ही योजना कोणती आहे, त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामुळे या चॅनलला सबस्क्राईब लवकर करून टाका. तर तुम्ही पाहू शकता सर्व घरामध्ये माहिती आहे का, लेक लाडकी योजना खूप काही महिलांसाठी आता योजना आहेत, लाडकी बहीण असो किंवा लेक लाडकी असो, आता खूप काही योजना आहे. आणि या योजनेचं नाव काय हे पण तुम्हाला आता समजणार आहे. कारण की मुलींसाठी, सर्वात मुलींसाठी तुम्हाला माहिती आहे का, जोपर्यंत त्यांचं लग्न होत नाही तोपर्यंत यांना पैसा आता मिळणार आणि कसे पैसे मिळणार, कोणत्या स्टेपमध्ये मिळणार आणि कसे त्यांच्या खात्यामध्ये पैसे पडू शकतात, अर्ज कुठं करावा लागेल, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, जसं की लेक लाडकी योजना मुलींना मिळणार 1,01,000 रुपये. आजच करा अर्ज, आजच अर्ज करा, कारण की माहिती आहे का अर्जाची प्रक्रिया 2025मध्ये सर्वात जोरात सुरू झालेली आहे आणि सर्व मुलींसाठी ही योजना लागू होणार आहे. आणि पात्र ठरणाऱ्या मुलींसाठी आणि हे जे पैसे येणार आहेत ते DBTद्वारे त्यांच्या खात्यामध्ये पडू शकतात. DBTद्वारे म्हणजे आधार लिंकद्वारे त्यांच्या खात्यामध्ये जे पैसे येणार आहेत ते सर्व काही भारत सरकारद्वारे, जिथं महायुती सरकारने सर्वात जास्त अंमलात आणणारी योजना आहे. lek ladki yojana 2024 पासून जी आता मुलींना मिळणार 1,01,000 रुपये. आजच करा अर्ज, मी तुम्हाला सांगितलं अर्ज लवकरात लवकर करून टाका, कारण की ही प्रोसेस जास्त दूर जायला नको. जसं की तुम्हाला माहीत आहे का, ही योजना लेक लाडकी योजनेअंतर्गत सगळ्या मुलींना 1,01,000 रुपये दिले जाणार. नजीकच्या काळात महाराष्ट्र सरकारने लेक लाडकी योजना सुरू केली आहे. या योजनेच्या अंतर्गत 5 टप्प्यात 1,01,000 रुपये मुलींना त्यांच्या खात्यामध्ये टाकण्यात येतील. संबंधित सर्व माहिती आजच्याच पोस्टमध्ये आम्ही घेऊन आलो. जसे तुम्ही पाहू शकता या पोस्टमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे, कारण की ही जी 1,01,000 रुपये तुम्हाला मिळणार आहेत तर त्या कोणत्या मुलींना मिळेल आणि कोणते कोणते कागद आवश्यक असतील त्यासाठी मी तुम्हाला पुढे सांगणार आहोत. आणि जे पोस्ट मी तुम्हाला आता व्हिडिओ टाकलेला आहे या व्हिडिओमध्ये जे माहिती देणार ते तुमच्या सर्व मुलींसाठी नव्हे तुमच्यासाठी पण महत्त्वाची ठरणार आहे. त्यामुळे तुम्हाला माहिती आहे का, ही पोस्ट शेवटपर्यंत नीट वाचावी लागेल आणि नीट हा व्हिडिओ पण तुम्हाला पाहावा लागेल, तरच तुम्हाला जी लेक लाडकी योजनेची इन्फॉर्मेशन आहे किंवा दुसरी पण आता एक योजना मी याच्यामध्ये सांगणार आहोत. त्यामुळे तुम्हाला माहिती आहे का, तुमच्या मुलींना टप्प्याद्वारे पैसे मिळणार महाराष्ट्र सरकारद्वारे. lek ladki yojana काय आहे तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, नुकतीच महाराष्ट्र सरकारने मुलींच्या जन्मापासून तर 18 वर्षांचं होईपर्यंत 1,01,000 रुपये देण्याची योजना जाहीर केली आहे. 2023च्या बजेटमध्ये महाराष्ट्र सरकारने या योजनेअंतर्गत घोषणा केली होती. राज्य मंडळ आयोगाने या योजनेला संमती दिली आहे. माझी कन्या भाग्यश्री योजनेला देखील या योजनेमार्फत अंतर्गत तुम्हाला काय केली आहे आता अंमलात आणली आहे. म्हणजे तुम्हाला माहिती आहे की याच्यामध्ये 2 ते 3 योजना आता महिलांसाठी किंवा त्यांच्या मुलींसाठी आता लागू झालेल्या आहेत. तर ही भाग्यश्री योजना आहे, माझी कन्या भाग्यश्री या योजनेमार्फत पण तुम्हाला आता पैसे मिळणार. 2 लाखापर्यंत त्यांच्यामध्ये तुमच्या मुलींना पैसे मिळणार. त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. लेक लाडकी योजना तर आहे, पण तुम्हाला माहिती आहे भाग्यश्री योजनेमार्फत पण तुमच्या मुलींना पैसे मिळणार. त्यामुळे तुम्हाला काय करायचं, या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण की अशाच काही खूप काही छोट्या मोठ्या आता योजना येणार आणि व्हॉट्सअप ग्रुप तुम्हाला जॉईन लवकरात लवकर करायचा आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. महाराष्ट्रातील 2.3 कोटी कुटुंबांना या योजनेचा फायदा होणार आहे. महाराष्ट्रातील 2023 या आर्थिक सर्वे रिपोर्टनुसार 2.3 कुटुंबामध्ये पांढरे किंवा केसरी राशन कार्ड आहे त्यांनाच या योजनेचा लाभ घेता येणार आहे. जसं की पाहू शकता, आणि कोणाला घेता येणार, ज्यांच्यापाशी पांढरं राशन कार्ड असो किंवा केसरी असो किंवा पिवळं राशन कार्ड असो, तर तुम्ही इथं पाहू शकता त्याच महिलांना आता काय आहे, त्याच कुटुंबांना इथं पाहू पांढरे किंवा इथं पाहू शकता क्लिअर लिहिलं आहे पांढरे किंवा केसरी राशन कार्ड. तिथं पाहू शकता पांढरं असो किंवा केसरी राशन कार्ड असो त्यांनाच या कुटुंबामध्ये फायदा होणार आहे. हा सर्वात महत्त्वाचा जे तुम्हाला मी सांगितलेलं आहे. आणि लेक लाडकी योजना नवीन योजना सुरू करण्यात माहिती आहे की 1,01,000 रुपये मिळण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल काय नाही, आणि तुम्हाला सांगलेलं आहे 1,01,000 रुपये मिळण्यासाठी रेशन कार्ड कोणतं असो, दोनच रेशन कार्ड तुम्हाला सांगलेलं आहे, पांढरे किंवा आणि तुम्ही असं पिवळ्याचं काय, तर पिवळ्यांसाठी पण आहेच ही योजना. आणि तुम्हाला माहिती आहे मुलींचा जन्मदर वाढणे तसेच मुलींना शिक्षण प्रगती जागृत करणे यासाठी महिलांना काही जे मुली असतात त्यांना नोकरीचा विषय असो किंवा त्यांच्या पैशाचा आर्थिक परिस्थिती खराब असेल तर त्यांना शिकण्याची आवड असते, पण त्यांना पैशाची सर्वात महत्त्वाची काय होते बाब ठरत असते. त्यामुळे त्यांना हे पैसे लग्नाच्या आधीच त्यांच्या खात्यामध्ये येऊन जातील जेव्हा ते शिक्षण घेत असतात. लेक लाडकी योजना पात्र, लेक लाडकी योजनेचा फायदा कोणाला घेता येणार, जसं की बघू शकता नंबर 1, लेक लाडकी योजना महाराष्ट्रातील ज्या गरीब घरातील मुलींना घेता येईल ज्यांच्याकडे पांढरे किंवा केसरी राशन कार्ड असेल. नंबर 2, लेक लाडकी योजना फायदा घेण्याचा असेल तर तुमचं वार्षिक उत्पन्न 1 लाखापेक्षा जास्त नसावे. या कुटुंबाचा फायदा 1 लाख इथं पाहू शकता 1 एप्रिल 2023 पासून सुरू झालेला आहे. आणि नंबर 4 म्हणजे कोणाच्या घरी जर जुळव्या मुली घेतला असेल तर दोन्ही मुलींना लाभ मिळणार आहे. जर कोणाच्या घरी एक मुलगी किंवा 2 मुली जन्माला आले तर त्या मुलींना फक्त लाभ घेता येईल, फक्त एकाच मुलींना. इथं पाहू शकता जर कोणाच्या घरी एक मुलगी एक मुलगा अशी असेल, मुलगा आणि मुलगी असेल तर तुम्हाला माहिती आहे की एकाच मुलींना त्या याच्यामध्ये लाभ घेणार येणार आहे. तुमच्या कुटुंबामध्ये जर एक मुलगा किंवा एक मुलगी असेल तरच. तर जसं मी तुम्हाला सांगितलेलं आहे, जर तुमच्या कुटुंबामध्ये एक मुलगा किंवा एक मुलगी आहे तर इथं पाहू शकता तुमच्या एका मुलीला तिथं फायदा आता होणार आहे. आणि जर तुमच्या कुटुंबामध्ये जर दोन्ही जावळ्या मुली जन्माला आल्या असतील, एकाच दिवशी 2 मुली झाल्या असतील तर इथं पाहू शकता जावळ्या बहिणी झाल्या असतील तर त्या दोन्ही मुलींना तो लाभ आता मिळणार आहे. आणि तुम्हाला ही योजना सुरू केली आहे 1 एप्रिल 2023 पासून ही योजना अंमलात आणलेली आहे, पण हिला सर्वात जास्त मानधन मिळालं आहे ते 2025 पासून सर्वात जास्त ही योजना सुरू करण्यात आता आली. लवकरात लवकर फॉर्म भरून टाका आणि योजनेचा लाभ कसा मिळणार आहे आता मी तुम्हाला सांगणार आहोत. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला माहिती आहे का लेक लाडकी योजना तो लाभ कसा तुम्हाला मिळणार आहे. लेक लाडकी योजनेमध्ये 1,01,000 रुपये कसे दिले जाणार. लेक लाडकी योजनेमध्ये मुलीच्या जन्मानंतरच तुम्हाला 5000 रुपये दिले जातील. या योजनेतील दुसरी रक्कम ही मुलीच्या वर्गात गेल्यानंतर पहिल्या वर्गात गेल्यानंतर 6000 रुपये मिळणार आहे. तर इथं पाहू शकता जन्म झाल्यानंतरच तिला किती रुपये मिळणार आहे, 5000 रुपये. आणि पहिल्याच वर्गात गेल्यानंतर तिला 6000 रुपये तब्बल तिच्या खात्यामध्ये त्वरित केले जातील आहे. कारण की महिलांसाठीच नव्हे तर मुलींसाठी पण सर्वात महत्त्वाची आणि चांगली Update आता आलेली आहे. कारण की लेक लाडकी योजनेमध्ये 1,01,000 रुपये दिले जाणार आहेत. लेक लाडकी योजनेमध्ये मुलीच्या जन्मानंतर 5000 रुपये, या योजनेतील दुसरी रक्कम ही मुलीच्या वर्गात गेल्यानंतर 6000 रुपये आणि मुलीची सहावीत गेल्यानंतर 7000 रुपये दिले जातील. मुलीची 11वीत गेल्यानंतर तिला 8000 रुपये दिले जातील. लेक लाडकी योजनेमध्ये शेवटची म्हणजे पाचवी रक्कम ही मुलगी 18 वर्ष झाल्यानंतर तिच्या खात्यामध्ये तब्बल इथं पाहू शकता अशा प्रकारे 5 टप्प्यामध्ये लेक लाडकी योजनेची रक्कम आता तिच्या खात्यामध्ये मिळणार आहे. तर इथं पाहू शकता मी तुम्हाला सांगलेली आहे. आता इथं तुम्ही स्वतःहून वाचू शकता आणि तुम्हाला किती वर्गात गेल्यानंतर किती रुपये मिळणार ते तुम्हाला इथं दिसणार आहे आणि पुढचा टप्पा तो किती मिळू शकतो हे संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार. आणि अर्ज प्रक्रिया काय आहे, अर्ज कुठं करायचा आणि कसा अर्ज भरायचा संपूर्ण माहिती मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप इथं सांगणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा तरच तुम्हाला तिथं सांगणार आहोत. आणि हिचे पैसे जे तुम्हाला मिळणार आहेत ते कधी कधी आता ते तुम्हाला सांगितलेलं आहे. आता इथं पाहू लेक लाडकी योजनेसाठी कोणती कागदपत्रे आवश्यक आहे. लेक लाडकी योजनेचा फायदा घेण्यासाठी तुमच्याकडे पांढरे किंवा केसरी रेशन कार्ड असायला पाहिजे. मी रेशन कार्डबद्दल बोलत आहो. रेशन कार्ड पांढरं किंवा केसरी इथं पाहू शकता दोनच रेशन कार्डवाल्यांना ही योजना पात्र ठरणार आहे. इथं पाहू शकता, कारण की काही लोकांचे प्रश्न येऊ शकतात की आमच्याकडे पिवळं रेशन कार्ड आहे, तुमच्यापाशी जर ही योजना लागू होणार का नाही. तर मी तुम्हाला सांगू इच्छितो हे पिवळे रेशन कार्डवाल्यांना पण ही योजना लागू होणार. लेक लाडकी योजनेसाठी कोणती कागदपत्रे आवश्यक आहे. लेक लाडकी योजनेसाठी फायदा घेण्यासाठी तुमच्याकडे पांढरे किंवा केसरी रेशन कार्ड असणे आवश्यक आहे. नंबर 2, मुलीच्या आई वडिलांकडे आधार कार्ड असणे गरजेचे आहे. मुलींच्या वडिलांसोबत फोटो असावा, म्हणजे पाहू शकता मुलीच्या वडिलांसोबत मुलीचा फोटो असावा. या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी आई वडिलांचे पासपोर्ट साईज फोटो लागणार आहे. नंबर 4, तुम्हाला उत्पन्न दाखला, रहिवासी दाखला, mobile number, email ID, bank passbook xerox सर्व काही यांची झेरॉक्स किंवा जन्माचा दाखला इत्यादी लागणार आहे. नंबर 5, वरील कागदपत्रे लागणार आहेत हे आहे तेव्हा तुम्ही लेक लाडकी योजनेसाठी अर्ज करू शकता. त्याबरोबर मुलीच्या आई किंवा वडिलांसोबत बचत खाते, इथं पाहू शकता वडिलांचे बचत खाते आवश्यक आहे, ज्यामध्ये पाचव्या हप्त्याची ही रक्कम येईल. तर इथं पाहू शकता सर्वात महत्त्वाचे त्याबरोबर तुम्हाला माहिती आहे मुलींच्या आई वडिलांचे बचत खाते म्हणजे त्यांची बँक पासबुक, आई वडिलांचे पण तिथं बँक पासबुक तिथं लागणार आहे. आणि जे डॉक्युमेंट सांगितलेले आहेत नंबर 3मध्ये तुम्हाला डॉक्युमेंट दिसत आहे ते महत्त्वाचे डॉक्युमेंट तुम्हाला तिथं भरावे लागतील आणि जे डॉक्युमेंट मी तुम्ही ओरिजिनल सांगितले त्यांची सर्वांची झेरॉक्स तुम्हाला तिथं जमा करावे लागेल आणि जमा कुठं करायची ते तुम्हाला समोर मी आता सांगणार आहोत. महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला माहिती आहे का लेक लाडकी योजनेसाठी कोणती कागदपत्र लागणार ती कागदपत्र मी इथं पाहू शकता आणि आरामात पाहू शकता. व्हिडिओ स्किप न करता तुम्ही हा व्हिडिओ वाचू शकता, ते तुम्हाला क्लिअर दिसतं. इथं डॉक्युमेंट्स कुठं द्यायचे ते तुम्हाला पूर्ण मी सांगणार आहोत. इथं पाहू शकता वरील कागदपत्र जे तुम्हाला सांगितले फक्त त्यांची काय लागणार आहे, झेरॉक्स कॉपी लागणार आहे. ती झेरॉक्स तुम्ही काढून काय करू शकता, मुलींच्या आईवडिलांकडे आधार कार्ड सर्वात महत्त्वाचं म्हणजे तिथं आधार कार्ड आहे, कारण की आधार कार्ड ही सर्वात महत्त्वाचं आणि मुलींचा फोटो हो त्यांच्या वडिलांसोबत असायला हवे, तो फोटो तुम्हाला तिथं द्यावा लागणार आहे. आणि महत्त्वाचं इथं पाहू शकता लेक लाडकी योजनेसाठी अटी व काय आहेत. लेक लाडकी योजनेसाठी लाभ घेण्यासाठी दुसऱ्या अपत्यांना आईवडिलांना नसबंदी कुटुंब नियोजन ऑपरेशन करावे लागणार आहे. तर इतर पाहू शकता दुसरं म्हणजे तुम्हाला माहिती तिसरं तिथं अपत्य नसावं, तिसरा मुलगा किंवा तिसरी मुलगी नसावी. ज्यांच्या कुटुंबामध्ये दोनच आहेत त्यांनाच हा लाभ मिळणार. लेक लाडकी योजना असो किंवा कोणती दुसरी भाग्यश्री योजना असो, जर तुमच्या कुटुंबामध्ये दोनच मुलं आहेत तर त्यांनाच लाभ मिळणार आहे. तर लेक लाडकी योजना अटी व मराठीत लेक लाडकी योजनेचा लाभ घेण्यासाठी दुसऱ्या अपत्यानंतर आईवडिलांना नसबंदी नियोजन ऑपरेशन करावे लागणार आहे. मुलीच्या आई किंवा वडिलांना एक बचत खाते असणे अनिवार्य आहे, त्यांचे बचत खाते असणे अनिवार्य आहे. आणि मुलीच्या जन्मानंतर लेक लाडकी योजनेसाठी अर्ज करणे आवश्यक आहे. या योजनेचा लाभ 1 एप्रिल 2023 पासून जन्म घेतल्यानंतर घेणार येणार आहे. 1,01,000 रुपये मुलीच्या आईवडिलांचे जे जॉईंट अकाउंट असेल त्यातच मिळणार आहे. इथं पाहू शकता, लक्षात घ्या, कारण की महिलांचे जे मुलगी आहे तिच्या आईवडिलांचे बचत खाते असतात, दोघांचे जॉईंट अकाउंट असायला पाहिजे आणि दोघांच्या जॉईंट अकाउंटमध्येच हे पैसे पडणार आहे. मुलीचं किंवा मुलीच्या वडिलाचं किंवा मुलीच्या मम्मीचंही वेगळं अकाउंट नसायला पाहिजे, जॉईंट अकाउंट असेल तरच त्यांचे काय आहे त्याच्या त्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे, नाही दुसऱ्या अकाउंटमध्ये पैसा एकही रुपया येणार नाही. त्यामुळे तुम्हाला माहीत आहे जॉईंट अकाउंट असायला पाहिजे. जॉईंट अकाउंट असलं तरच त्याच्या मुलीचे पैसे त्यांच्या खात्यामध्ये 100% येणार. लेक लाडकी योजनेसाठी असा करावा अर्ज. नंबर 1, अंगणवाडी सेविकेकडे आम्ही खाली दिलेली फॉर्म झेरॉक्स काढून तुम्ही काय करू शकता, सेवांकडे सर्व आवश्यक कागदपत्रे जोडून द्या. अंगणवाडी सेविका परीक्षक तुमची माहिती घेऊन ऑनलाईन फॉर्म भरून देतील. त्यानंतर तुमचा अर्ज पडताळणी होऊन या योजनेचा लाभ तुम्हाला मिळेल. जसं की इथं पाहू शकता जे अंगणवाडी सेविका असतात तुमच्या गावामध्ये ग्रामपंचायतीजवळ जाऊन तुम्ही इथं विचारू शकता आणि ग्रामपंचायत बी इथं माहिती देऊ शकता. तुम्हाला माहिती आहे का अंगणवाडी सेविका तुमच्या गावामध्ये असतात आणि प्रत्येक गावामध्ये अंगणवाडी सेविका आहेत. अंगणवाडी सेविका किंवा प्रेक्षक तुमची माहिती घेऊन तुम्हाला माहिती आहे की जे फॉर्म तुमचे डॉक्युमेंट्स तुम्हाला मागतील आणि ते तुमचे डॉक्युमेंट तिथं देऊन तुम्ही काय करू शकता, ते तुमचे कागदपत्र यांच्या अंगणवाडी सेविकेकडे देऊन काय करू शकता, त्यांच्यापाशी दिल्यानंतर ते तुमचे जे डॉक्युमेंट्स आहे, जे तुमचे कागदपत्र आहेत ते तुमचे ऑनलाईन करून देतील. आणि ऑनलाईन झाल्यानंतर तुम्हाला माहिती आहे का तो जो लाभ आहे तुम्हाला लेक लाडकी योजनेचा तो तुम्हाला लवकरात लवकर सुरू करण्यात येणार. कारण की तुमच्या कुटुंबामध्ये दोनच अपत्य असतील तर लवकरात लवकर तुम्ही काय करा, या योजनेचा लवकरात लवकर लाभ घेऊन घ्या. कारण की अंगणवाडी सेविकेकडे लवकर हे डॉक्युमेंट जमा करा आणि तुम्ही काय करू शकता, हा त्यांना फॉर्म देऊन तुम्ही काय करू शकता, एकही रुपया न देता हे तुम्ही ऑनलाईन करू शकता. लेक लाडकी योजनेचे अर्ज असा करावा. हे तुम्हाला पहिले सांगितलेलं आहे. अंगणवाडी सेविकेकडे आम्ही खाली दिलेले जे फॉर्म आहे काढून तुम्ही अंगणवाडी सेविकेकडे द्या आणि कागदपत्रे जोडून द्या.
अंगणवाडी सेविका प्रेक्षकाकडे तुम्हाला मी बार बार सांगत आहो, ही फॉर्म पाहू शकता. बार बार तुम्हाला का सांगत आहो, कारण की तुम्हाला इन्फॉर्मेशन जे माहिती आहे ते समजली पाहिजे. आता महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला माहिती आहे का, अंगणवाडी सेविकांनी तुम्ही फॉर्म दिल्यानंतर या योजनेचा लाभ तुम्हाला कसा घेता येईल आणि कुठं मिळणार आहे आणि कधीपासून सुरू होणार आहे ते पण आता इथं जाणून घेऊया. कारण की माहिती आहे व्हिडिओ थोडासा लंबा होणार आहे आणि 2 ते 3 मिनिटाचा व्हिडिओ आता राहिलेला आहे. त्यामुळे तुम्हाला माहिती आहे का, अंगणवाडी सेविकेकडे डॉक्युमेंट दिल्यानंतर ही योजना सुरू कधी होणार आहे. जसं तुम्हाला माहिती आहे का, एक मुलगी तुमची लहान आहे आणि जो तुमचा पहिला टप्पा पडणार आहे, पहिलेच तुमच्या खात्यामध्ये जॉईंट अकाउंट असेल तर तुमच्या खात्यामध्ये योजना सुरू झाल्याबरोबर तुमच्या खात्यामध्ये तब्बल 5000 रुपये जमा होतील. आणि दुसरा टप्पा तो तुम्हाला 6000 तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. तो कधी मिळणार आहे, तुमची मुलगी पहिल्या वर्गात गेल्यानंतर, जन्माला आल्याबरोबर तुम्ही जर ही योजना सुरू केली, दुसऱ्या दिवशी तुमच्या जेव्हा तुमचं ऑनलाईन झालं तेव्हाच तुमच्या खात्यामध्ये 5000 रुपये येऊन जातील. आणि दुसरी जी टप्पा पडणार, तुमची मुलगी पहिल्या वर्गात गेल्यानंतर तुम्हाला 6000 रुपये मिळणार आहे. लेक लाडकी योजना फॉर्म इकडे लक्ष द्या. लेक लाडकी योजनेसाठी तुमचे राशन कार्ड असणे आवश्यक आहे. त्यामुळे लवकर तुमच्या जवळच्या CSC सेंटरवर जाऊन तुमचे राशन कार्ड काढून घ्या. लेक लाडकी योजनेमुळे मुलीच्या जन्मदरात वाढ व्हावी, तसेच मुलींना शिक्षण प्रगती जागृत करणे, गृहत्या थांबणे, मुलींची कुपोषण थांबणे इत्यादी कारणांची लेक लाडकी योजनेला महाराष्ट्र सरकारद्वारे राबवण्यात येणार आहे. पाहू शकता ही योजना कशासाठी काढलेली आहे आणि याच्यासाठी तुमच्या जर राशन कार्ड नसेल तर CSC सेंटरवर जाऊन तुम्ही काय करू शकता किंवा तहसील ऑफिसवर जाऊन तुम्ही तुमच्या राशन कार्डसाठी काय करू शकता, पाठपुरावा त्यांना मागू शकता आणि तुम्ही काय करू शकता, राशन कार्ड काढू शकता. तिथं काढल्यानंतर तुम्हाला काय करावं, ही योजना मुलींसाठी सर्वात महत्त्वाची ठरणार आहे, शिक्षणासाठी असो किंवा त्यांच्या काही बाबींसाठी. lek ladki yojana 2024 मुलींना मिळणार 1 लाख रुपये. आजच करा अर्ज. हे आज अर्जाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. तुम्ही अर्ज कधी पण करू शकता आणि आजच करू शकता. जर व्हिडिओ पाहत असाल आणि तुमच्या घरामध्ये दोन कुटुंबामध्ये जर एक मुलगी असेल किंवा दोन मुलगा असेल, दोन अपत्यापैकी जर असेल किंवा एक मुलगा किंवा एक मुलगी असेल तरी तुम्ही अर्ज करू शकता. किंवा दोन मुली ते बी जावळ्या असतील आणि एक मुलगा असेल तरी पण तुम्ही अर्ज करू शकता. काही लोकांचे प्रश्न असतात, आम्हाला जावळ्या दोन मुली आहेत आणि एक मुलगा आहे, तरी पण तुम्ही काय करू शकता, अर्ज करू शकता. कारण की त्या दोन मुलीचा जन्म एकाच दिवशी झालेला असतो. त्यामुळे तुम्हाला ही योजना सर्व लोकांना लागू होणार आहे. आणि तीन मुली जर असतील तर तिथं बघू शकता, तर माहिती आहे का तीन मुली कशा, तर पाहू शकता तीनही मुलींना योजना लागू होऊ शकते असं मी तुम्हाला सांगू इच्छितो. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर या चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट पार्टमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, जय शिवराय.